नागपुरात एकामागून एक घटना अशा समोर येत आहेत की ज्यामुळे या शहरात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. याआधी हिट अँड रन, त्यानंतर एका कारमधला अश्लील व्हिडिओ आणि आता चक्क दुचाकीवर अश्लील कृत्य करतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एक तरुण आणि तरुणी बाईकवरच अश्लील चाळे करत आहेत. विशेष म्हणजे हे चाळे करत हे कपल नागपुरात बाईकवरून फिरत होतं. त्याचा व्हिडिओ काही लोकांनी काढलाय. यानंतर तो जोरदार व्हायरल होतोय. शेवटी पोलिसांनाही त्याची दखल घ्यावी लागली. उपराजधानी नागपुरात आता दुचाकीवर अश्लील चाळे करणारा एक व्हिडिओ समोर आला असल्याने खळबळ उडाली. पाश्चात्य देशातील ट्रेंडप्रमाणे इन्स्टाग्रामवरील रील बनवण्यासाठी हे उद्योग केले जात असल्याचं समोर आलंय. नागपुरात काही दिवसांपूर्वी कारमध्ये अश्लील चाळे करणारा व्हिडिओ समोर आला होता. धरमपेठ परिसरात अशाच पद्धतीने पेशाने चार्टर्ड अकाउंटंट असलेल्या तरुणीने आपल्या अभियंता प्रेयसीसोबत कारमध्ये अश्लील चाळे केले. याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तरुण तरुणीला कारवाई करून नंतर नोटीस देऊन सोडले होते. नंतर एक आठवडा जात नाही तर दुचाकीवर तसाच प्रकार करणारा व्हिडिओ समोर आलाय. यात हर्ष उर्फ बिल्ली राजेश कहर हा कुख्यात गुंड त्याच्या प्रेयसीसोबत दिसत आहे. काही दिवसापूर्वी याने आपल्या दुचाकीच्या पेट्रोल टँकवर प्रेयसीला बसवून तिच्यासोबत अश्लील चाळे केले. तशा स्थितीतच तो आरोपी सदर पोलिसांच्या हद्दीत बराच वेळ दुचाकीवर फिरला हे विशेष. काहींनी त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकलाय. पोलिसांनी त्याचा मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासून त्याचा शोध घेतलाय. विशेष म्हणजे बिल्ली हे टोपण नाव असलेला हा कुख्यात गुंड फक्त एक महिना अगोदरच एका प्रकरणातून कारागृहाबाहेर आला होता. सदर पोलिसांनी प्रेयसी आणि बिल्लीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली.